नमस्कार मंडळी, NARKAR VLOGSमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण पुन्हा एकदा दहीहंडीची पंढरी अर्थात जोगेश्वरीमध्ये आलेलो आहोत आणि जोगेश्वरीमध्ये येऊन सुद्धा आपण एक खास गोविंदा पथकाकडे आलेलो आहोत, म्हणजे आपल्या सर्वांचा लाडका, महाराष्ट्राचा लाडका गोविंदा पथक जय जवान गोविंदा पथक या गोविंदा पथकाच्या मैदानात मी आलेलो आहे. त्यांच्या कर्मभूमीमध्ये मी आलेलो आहे आणि आत्तापर्यंत जय जवान गोविंदा पथकाने सरावालाच तेरा वेळा नऊ थर लावलेले आहेत आणि कालच्या दिवसामध्ये पाच वेळा नऊ थर लावून उतरवले आहेत. तो लावून उतरवले आहेत. हा एक नवीन विक्रम केलेला आहे त्यांनी आत्तापर्यंतचा. आणि आत्ता आपण त्यांच्या सरांना भेटणार आहोत आणि आज नारळी पौर्णिमा सुद्धा आहे आणि नारळी पौर्णिमा खास साजरी केली जाते जय जवान गोविंदा पथकामध्ये, तेच आज आपण कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता इकडे हंडी बांधायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. नारळी पौर्णिमेची स्पेशल हंडी आहे ही. ही हंडी आज फोडणार आहेत.
तसं काय नाही. तसं काय नाही. हॅलो. पुढे नाही रे. लो.
आता हंडी सुद्धा वरती हळूहळू जाते. हीच हंडी आज फोडणार आहेत. मानाची हंडी आहे ही आजच्या दिवसाची, नारळी पौर्णिमेची, जय जवान गोविंदा पथकाची. नमस्कार मंडळी, आता आपल्यासोबत जय जवान गोविंदा पथकाचे सर्वांचे लाडके आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लाडके असे प्रशिक्षक जोडले गेलेले आहेत, संदीप ढवळे सर. तर आत्ता आपल्याला ते त्यांचा अनुभव सांगणार आहेत आणि मंडळाची माहिती सांगणार आहेत.
आली आहे. मी बघितलं म्हणजे तुम्ही ते बर्फाच्या पाण्यात पण बसवलं वगैरे आणि आतापर्यंतचा जो नऊ तेरा वेळा नऊ थर लावले वगैरे, तो जरा प्रवास सांगा, तयारी कशी काय केली वगैरे.
प्रॅक्टिस सुरुवात झाली आहे मे महिन्यामध्ये. फिटनेसच्या माध्यमातून खेळाडू तयार झाले आहेत, खेळत आहेत. रोजच्या बैठका, रोजचे नमस्कार, रोजची रनिंगच्या माध्यमातून आपण सराव चालू केला.
नारळ फोडला आम्ही अ, जून सत्तावीस तारखेला. त्या दिवशी सर्वप्रथम आठ लावले. नंतर अ, प्रत्येक खेळाडूला कुठेतरी अ, आशा निर्माण झाली की आपण अ, थर लावू शकतो. पण अ, कुठेतरी त्यांना थांबवलं की सध्या युग जे आहे ते फेसबुक, इन्स्टाचंच आहे. त्याच्यामुळे खेळाडू रील्स बनवतात आणि कुठेतरी त्या मार्गाने वाहवत जात असतात. तर ते थांबवण्याकरता आम्ही पूर्ण प्रॅक्टिस आम्ही अ, मोबाईल माध्यमातून सगळी बंद केलेली. आणि काल आमचा श्रावणातला होमहवनाचा दिवस होता. त्यासाठी आम्ही पुन्हा एकदा ओपन केलं की प्रत्येकाने अ, अ, जी काय रील्स वगैरे जे काय माहिती असेल ती सर्वांपर्यंत पोहोचवायचं. जे जय जवान गोविंदा पथकाचे हितचिंतक आहेत त्यांना माहिती देण्यासाठी, कारण सगळीकडे अ, म- म- खळबळ चालू होती की नक्की जयजवान करतंय काय, कोणालाच कळत नव्हतं. त्यानिमित्त आम्ही त्या मा कालच्या दिवसात आम्ही पाच थर पहिल्यांदा चढून उतरवले आणि अ, काही आधीच लावले होते आठ थर. तर ते असे म्हणून आम्ही तेरा वेळा ते नऊ थर चढून उतरवले आहेत. तर त्याचा एक अ, संदेश आपल्या हितचिंतकांना देण्यासाठी आम्ही ती अ, कालची रील पोस्ट केलेली.
सर, अ, यावर्षीचा प्रो गोविंदा जे गोविंदाचे चाहते आहेत त्यांच्यासाठी खूप निराशा होतं, कारण जय जवान पथक हा प्रो गोविंदामध्ये नाही आहे. खूप निराशा झाली, तर त्यांच्यासाठी काय तुमचा संदेश असेल?
प्रो गोविंदाच्या स्पर्धेत जी निवड झाली त्या बत्तीस संघाला आम्ही पहिल्यांदाच शुभेच्छा दिलेल्या. बत्तीस संघांमधून जे सोळा संघ आले त्या सोळा संघांना देखील शुभेच्छा दिलेल्या. खेळ आहे, स्पर्धा आहे, आपलेच खेळाडू असतात, त्यामुळे आम्ही जय जवान गोविंदा पथकाकडनं त्यांना भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत.
अ, ह्या वर्षी सर्वांची आतुरता लागलेलीच आहे. त्यानुसार तुमची तयारी पण चालू आहे वगैरे. तर अ, ह्या वर्षी आम्हाला ते पाहायला मिळणार आहे ना?
प्रयत्न आहे, प्रयत्नांती परमेश्वर. प्रयत्न केल्याशिवाय मी आता ओपनली बोललो तर काही जणांना वाटेल की हा व्हायला लय गप आहे, तर तसं काही नाही आहे.
हां.
आम्ही मुलांच्या मेहनतीवरच सगळ्या गोष्टी निर्भर ठेवतो. तर लास्ट इयरला साडेनऊ थर लागले, पण चालू वर्षी दहा हजाराचा प्रयत्न नक्की पूर्ण करणार आम्ही.
सर, अ, पाऊस आणि चिखल जो असतो अ, त्याच्यामुळे काय अ, फरक पडतो का थर लावाय? कारण आम्ही गेल्या वर्षी एक्सपिरियन्स केलं, तुमच्याबरोबर मी होतो पूर्ण ह्याच्यात आणि अक्षरशः चिखल होता ग्राउंडमध्ये आणि त्याच्यामुळे खूपच त्रास होतो. आम्हाला त्रास झाला तर जे थर रचतात त्यांना किती होतं? अक्षरशः त्रास होतो का त्या चिखला आणि पा पावसामुळे?
त्रास होणारच, कारण चिखल असल्या कारणाने पाय टी शर्टवरून घसरत असतात. खूप टफ असतं एकमेकाला खेळाडूंना मॅनेज करणं. आणि वरती तर थरावर जेव्हा चढतात खेळाडू तेव्हा पाऊस आणि हवेचा मारा त्यांना सहन करावा लागतो. त्या स्थितीत देखील ते खेळाडू खेळत होते. कुठेतरी चिखलाचा आणि पावसाचा थोडासा त्रास होतो, नक्कीच होतो.
हा, खूप प्रॉब्लेम झाले.
नक्कीच, कारण अ, चिखल खूप असल्या कारणाने त्रास हा खेळाडूंना होतोच. मी पुन्हा सांगेन की चिखलाचे पाय जर खांद्यावर घेऊन चढलो तर आपले टी शर्टवरनं ते पाय सरकतात, त्यामुळे त्रास हा नक्कीच आहे.
कारण
हो, नक्कीच. आयोजकांनी जर अ, आपल्या ज्या मैदानात ते लोक असं हे अ, दहीहंडी सणाचा उत्सव साजरा करत असतात, त्या ठिकाणी जर चिखल जर अ, फार कमी केला तर तिथे चांगली मंडळ खेळू शकतात, कारण चिखलामुळेच अ, थर पडत असतात. तर मे बी चिखल जास्त कुठे होऊ नये.
आणि सर, आज नारळी पौर्णिमा सुद्धा आहे, तर आजचा काय विशेष, आजचा काय दिन असणार आहे जय जवान गोविंदा पथकाचा?
विशेष असं काय नाही आहे, रोजच्याप्रमाणे आमचा सराव चालू असणार आहे. दरवर्षीप्रमाणे जी प्रथा आहे आमची नारळी पौर्णिमेला हंडी भरणार, ती हंडी भरणार आणि बाराच्या आतमध्ये ती आमची हंडी फोडणार.
तुम्हाला तुमच्या पुढील संकल्पासाठी शुभेच्छा आणि आम्हाला तो संकल्प बघायचाच आहे.
नक्की.
आणि आम्ही ते दहा तर यावर्षी नक्कीच बघणार तुमचे लागतात आमच्या डोळ्यासमोर आणि ते ऐतिहासिक क्षण असेल आमच्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हो, नक्की.
धन्यवाद.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत जय जवान गोविंदा पथकाचे की गोविंदा, तसंच त्या दादाचं नाव आहे विजय निकम दादा साधणार आहोत. तर दादा, तू तुझा अनुभव आमच्यापर्यंत पोहोचवू शकतो, सांगू शकतोस.
नाव सांगू सांगा.
अ, नमस्कार, मी विजय निकम, व्यवस्थापक जय जवान गोविंदा पथक. अ, जवळपास पंचवीस वर्ष आमच्या जव जय जवान गोविंदा पथकाला पूर्ण झाले आहेत. अ, आमचे लाडके आणि सर्वांचे परिचित असे प्रशिक्षक श्री संदीप ढवळे यांच्या नेतृत्वाखाली जय जवानच्या गोविंदा पथकाची पंधरा खेळाडूपासून सुरुवात झालेली. आज जवळपास सातशे ते आठशे गोविंदा या जय जवान गोविंदा पथकामध्ये आहेत. नवनवीन विक्रम जय जवानच्या नावावर आहेत आणि ह्या विक्रमाचं श्रेय साहजिकच आपल्या संदीप सरांना आणि संदीप सरांनी घडवलेल्या खेळाडूंना जातं. अ, माझी हंडी फोडण्याचं निमित्त एवढंच आहे की जस्ट एक क्रेज असते जय जवानच्या रक्तामध्ये हंडी आहे प्रत्येकाच्या, तर त्या दिवशी एखादी हंडी फोडायला मिळाली तर जरा बरं वाटतं.
क्रेज. बरं वाटतं.
असंच
या वर्षाचा काय नवीन संकल्प तुमचा?
यावर्षी संकल्पना बघा, आपलं स्वप्न अधुरं राहिलेलं आहे. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी मेहनत चालू आहे त्या मेहनतीचं कुठेतरी फळ यावर्षी लागावं ही अशी अपेक्षा आहे आणि तोच संकल्प फार मोठा आमचा सध्या आहे.
आणि
प्रो प्रो गोविंदामध्ये तुम्ही यंदा मिस करता सगळे लोक, काय खंत आहे का त्याच्याबद्दल?
आ,
जय जवान गोविंदा पथकाला प्रो गोविंदामध्ये यावर्षी खूप जण मिस करत आहेत.
मिस करताय.
खरं तर अ, सा आम्हाला आम्हाला कोणत्या शब्दामध्ये ह्या गोष्टी भावना व्यक्त कराव्या हे अ, असं झालं होतं. पहिले दोन ते तीन दिवस इतकं अनावर झालं होतं की त्या लपवता येत नव्हत्या. मात्र त्यानंतर आमचे प्रशिक्षक संदीप ढवळे सरांनी सर्वांना सांगितलं, हा खेळ आहे, सगळ्या बाजूने आपल्याला लक्ष देता आलं पाहिजे. प्रो गोविंदाच्या अगोदर प्रो टायमिंग झालेला आहे, तर तो आपण तिथे पाठीमागे पडलो तर आपण ॲक्सेप्ट करूया आणि पुढे आपल्याला कोणतं उद्दिष्ट गाठायचं आहे हे बघू. आणि हे, हे खूप बरं वाटतं की फक्त जय जवानच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र जे जय जवानचे चाहते आहेत त्या लोकांना कुठेतरी जय जवान या खेळामध्ये नाही आहे, नेते मंडळींना, राजकारणी लोकांना कुठेतरी जय जवान या खेळामध्ये नाही, त्याची खंत त्यांनासुद्धा वाटते आणि तेच आमचं आतापर्यंतची कमाई आहे.
आणि दादा, तुझ्या एक असा आठवणीतला क्षण जो तू आयुष्यभर विसरू नाही शकत असा गोविंदाला घेऊन.
खरं तर तो क्षण होता आमचा दोन हजार आठचा. तो दोन हजार आठचा क्षण असा होता की आम्ही साडेआठ वाजता जितेंद्र आव्हाड साहेबांच्या इथे नऊची ट्राय करत होतो. ती ट्राय पूर्ण नऊ ऑलमोस्ट लागलेच, फक्त हात वर करून एकाच हाताने सलामी दिली गेली आणि जितेंद्र आव्हाड साहेबांनी ती अंडी साडेआठ थर म्हणून डिक्लेअर केली. आणि आम्ही तिथे प्रॉपरली सांगतोय की आमचे नऊ आहेत ते, पण त्यांनी सांगितलं नियम नियम आहे, साडेआठच आहे, एक हात वर केला वगैरे अशा थोड्याशा गोष्टी झाल्या. आणि त्याच्या पंधरा मिनिटाच्या नंतर माझगाव ताडवाडीने अ, अ, प्र- प्रताप सरनाईक साहेबांच्या इथे हंडी लावली, ट्राय लावले, नऊ लागले आणि कुठेतरी आमचा चान्स तो गेला. म्हणजे पहिले नऊ थर लावण्याचा जो चान्स होता तो गेला असं वाटायला लागला. परंतु ती जी भावना मनामध्ये होती, त्या ज्या गोष्टी होत्या, त्या गोष्टी आम्ही मनामध्ये ठेवून आज नऊ थर लावल्याशिवाय घरी जायचंच नाही या हिशोबाने सर्व पोरं पेटलेली होती. आणि ती पोरं पेटलेली असल्या कारणाने अर्धा तासाच्या आतमध्ये जेव्हा आम्ही माझं प्रताप सरनाईक साहेबांच्या इथे पोहोचलो, सरनाईक साहेबांनी आम्हाला एक नऊ थर लावण्याची संधी दिली होती. ती संधी दिल्यानंतर पण आमची पहिली ट्राय पडली, परंतु दुसऱ्या ट्रायला आम्हाला काही नको, फक्त आम्हाला नऊ लावायच्या या हिशोबाने आम्ही नऊ खेळलो. आणि जोगेश्वरी मातेच्या कृपेने, बजरंगबलीच्या कृपेने आणि आमच्या संदीप सरांच्या जी मेहनत होती त्या मेहनतीच्या केवळ अर्ध्या तासामध्ये तो नऊ थराच्या रेकॉर्डला आम्ही बरोबरी केली. आणि आयुष्यामध्ये त्यावेळेला फक्त आमची मुलं रडत नव्हती, तर त्यांचे आई वडील, त्यांचे जे जे फोन येत होते, जे त्यांच्या भावना होत्या त्या इतक्या अनावर होत्या, तो क्षण अजूनपर्यंत आम्ही विसरलो नाही.
तर जसं तुम्ही अ, जय जवानचं व्यवस्थापन सांभाळता, व्यवस्थापनात काय अडचणी आहेत का? म्हणजे कसं काय तुम्ही फेस करता, कसं सॉल्व्ह करता?
कसं आहे की आम्ही तो काळ पाहिलेला आहे ज्यावेळेला आम्ही पंधरा ते वीस रुपयाचे टी शर्ट वापरलेले आहे. आणि हे तेच जय जवान आहे जिथे संदीप सरांनी किट म्हणजे जो प्रॉपर ड्रेस असतो तो इंट्रोड्यूस केला होता आणि आज सगळीकडे तुम्ही पाहताय तो ड्रेस आहे. अ, त्यावेळेला विचार करा, पंधरा ते वीस रुपयाच्या टी शर्टपासून मग ते जेवण खावण असेल, ट्रान्सपोर्ट असेल, अ, नंतर मुलांना सांभाळणं असेल, त्यांच्या मेडिकल गरजा असेल, अशा अनेक गोष्टी असतात की ज्या गोष्टींच्या अ, गोष्टींसाठी प्रयत्न करावे लागते. आणि मला अभिमान वाटतो की आमच्या संपूर्ण जय जवान परिवाराची जी टीम आहे, एक टीम जी मैदानात खेळत असते आणि एक टीम जी मैदानाच्या बाहेर ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत असतात. आमची संपूर्ण जय जवान मंडळाची कार्यकारिणी कमिटी असेल, उपसमित्या जेवढ्या नेमलेल्या असेल, जेवणाची समिती असेल, ट्रान्सपोर्टची समिती असेल, टी शर्ट वाटपाची समिती, सगळ्या बाबतीने आम्ही अ, शक्यतो मुलांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतो. आणि साहजिक आहे ते सगळे श्रेय ह्या संपूर्ण जय जवान परिवाराला जातं.
तर अ, धन्यवाद.
धन्यवाद दादा, खूप सुंदर माहिती दिलीस त्यासाठी.
Thank you.
धन्यवाद.
आपली मुलगा एक एक मुलगा जमायला सर सुरुवात तर झालेली आहे, बघू शकता तुम्ही मुलं जमायला सुरुवात झालेली आहे इकडे.
फक्त आता इकडे पाच मिनिटामध्ये किती मुलं जमा झालेली आहेत ते बघू शकता. आता इकडे सरांची मारली सरावाला सुरुवात होईल पथकाच्या. हा स्पेशल सराव असणार आहे नारळी पौर्णिमेचा. ही जी हंडी आहे ती आज फोडणार आहेत नारळी पौर्णिमेची. सरावाला सुरुवात झालेली आहे. सुरुवात तीन थरांपासून केलेली आहे आणि पाऊस सुद्धा पडतोय.
पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे, तरी पण सरावाला काय आराम नाही आहे, सराव हा चालूच राहणार आहे, कारण का हा जय जवान गोविंदा पथकाचा सराव आहे. तर पाऊस पडून दे किंवा काय पण पडून दे, सराव हा चालूच राहणार. आता पाऊस पडतोय तरी पण थर लावायला थांबलेले नाही आहेत, थर लावायचे सुरूच आहेत. तर बघूया किती थर लावणार आहेत. मानाची हंडी फोडणार आहे, मानाची हंडी नारळी पौर्णिमेची मानाची हंडी फोडली जाणार आहे. आता बघूया किती थर लावून फोडणार आहेत.
तर फायनली मित्रांनो, मी निघालेलो आहे आणि तुम्ही सुद्धा बघितलीत ना जय जवान गोविंदा पथकांनी नारळी पौर् पौर्णिमेची कशी हंडी फोडली ती आणि कशा पद्धतीने ते ते थर लावत होते आणि कशा पद्धतीने त्यांचा जो काही संकल्प आहे यावर्षीचा तो नक्की पूर्ण होऊन दे, हीच मी श्रीकृष्णचरणी प्रार्थना करीन. आणि जर ही व्हिडिओ तुम्हाला आजची आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्या ज्या काही नवीन नवीन व्हिडिओ असतील त्या तुम्हाला सर्वप्रथम दिसतील. चला तर मग आता आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या.